बाद झालं उन्हाला बाहेर आता. थांब रे. हा, उभारता शांत जरा. आंघोळ झालं, आंघोळ. तसं उभा राहायचं तर वळ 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 वळ. बघा त्या राणी बांधायला गेली, राणीला हाक मारले की इकडे पडकामध्ये ती. राणी चल बाहेर, चल चल इकडे चल राणी. मग गेली का नाही राणी? लागली पडकामध्ये चरायला. इकडे डीपी आहे त्याच्यामुळे तिकडे काय लाईट नाही, पर सा दहा वाजता लाईट येते. तिकडे जायली होती बांधायला, गाय ती लागली समजा चरायला. रानू चल बाबा, ए कृष्ण मार नको गुन्ह्या. चल गुन्ह्याला पहिला धारा ती काढल्या. त्या गोविंदपूरच्या हे खिलारीची पण काढायची धार. त्याच्या वासरू लागल्या आरडायला, मिरडीला बांधलेले झाल्या धारा. ती धारा झाले की आंघोळ ती केली, आंघोळ करून चहा पाणी केलं. मग कसे गाई वासर निवांत बसलेत. गुन्ह्या समजा बसलेत, लाली पण इथंच बसली जनावरापाशीच. त्यांनी खायला कडूळ टाकायचं आज. चतुर्थी पण आहे, चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण. कडूळ बैल आली म्हणजे आज बैल शेतामध्ये जाणार चरायला, अपराव घेऊन जाणार आहे मी, गाई वासरं घेऊन जाणार आहे मी. त्यांनी रात्रीची वैरण टाकायची दावणीमध्ये. कसे समजे मस्त बसलेत. काढतो गाडीतलं निळीनं कातरून टाकतो. बैलाली कडूळ टाकायचंय, निळीनं कातरून ठेवा टाकायचं. कुटी पण बारीक केली की लय मुंगळे व्हायला लागले. कुटीनं लय बारीक होतंय आणि मुंगळे पण लय व्हायले दावणीमध्ये. दोन तुकडे करायचे आधीच शेतामध्ये कापून आणलेलं आहे. गाडीत सगळ्या मुंगळे झाले गोड्यामुळे त्या कापून द्यायचं बैलाला टाकून टाकायचं. बैलाला कडून गाईला ते टाकले.
खाऊन पण टाकायला लागले, आले मुंगळे व्हायला लागले त्याचे. मुंगळेनं दावणी गच भरायला लागले. कुठे केली की कडबेची ह्याची म्हणले की मुंगळे गच भरायचे झालं. टाकलं गायली ती बैलाला टाकलं करून टाकलं. वासराली कडब्याची कुठे टाकायची, काढायचं वरळीचा कडबा ती. इकडून गाई बांधायला चालू केलं. इथं तांबडी गाय असते खिलरी, इथं दोन बैल असते. राम राम मित्रांनो, बा कसे आराम बसलेत, दारा पाणी झाल्या. ते खिलारीचं वासरू आहे, कसं मस्त वासरू दिलंय बघा. त्याचं खिलारा नाव ठेवले गुन्ह्यान खिलाऱ्याचे जोड लावायचे आता. खिलारीचं वासरू ही ही गुन्ह्या इकडे बघ, त्याला खाजवायला लागलं बघायला इकडे. धारा ती काढून आणली, पा पाजून पुन्हा बांधलं होतं. आंघोळ ती केली, चहा पण झाला. आज संकट चतुर्थी पण आहे, संकट चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आठ न नऊ साडेनऊला जायचं शेतामध्ये. बैल आज गाई तेवढ्या घेऊन, गाई वासर घेऊन जायचं. कसे बसलेत निवांत. खिलारीचं वासरू धुवायचंय, गरम पाणी आणलंय बॅलरमध्ये, लय गरम आहे पाणी बॅलरमध्ये, गार पाणी काय मिसळायचं. बॅलर धुवून घेतो आधी गुळीची बसल्याला. बकेटात गरम पाणी आणले, चालू केली. जनावर गाई वासर शेतामध्ये असल्यामुळे बॅलर ठेवायची काय गरज नाही पाण्याला. गरम पाणी टाकतो आता याच्यात, करून फुटू एका बांधतो गोर तिकडे नेऊ. म्हणजे ती मुतारी पण धुवून जाते समजा, लागली उकडते जाते. उठे पिसा ती होत नाही धुले की, नसं नाही धुले पिसा होते आता. उठ उठ चला हिला रे दर्जा.
निरम्यानं धुवायचं. शॅम्पू पुडी आणायची लक्षातच नाही. ए उभा अरे, धुवायला चालू. मी भिजवून घेतो, पुन्हा निरमा लावतो. थांब रे, वळवळ करू नको. ये थांब. काय लय पिसा पण लय वाटत नाही तुला की दोन चार दोन चार दिवसाला धुवून घ्यायचं. थांब रे. अरे निरमा टाकतो. शॅम्पू पुडी आणायची लक्षात नाही. अरे पडशील. गरम पाणी आणले, थोडं उन्हात बांधायचे याला. चकी पांडे, अरे पडतंय बरं का. बघ असं वळवळ करायले. हा बे, थांब रे. थांबा थांबा. अरे वंड काय धुवती ना. हा बे, वळ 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 वळ. लावला निरमा, आता धुवून घेतो चांगलं मस्त. ए थांब, कसं उड्या हाणायला लागली. अरे सर्जा वय झाले उन्हाला बांधून नाही शेतामध्ये. अरे पालच का टोपण. राणे चाललो शेतामध्ये. ए हलगट टांगे तांबडी गाय कारवटी मुरी चालल्यात. हलगट बारीक कारवट मागून चालायला लागली. हाय दहा वाजली तर यायला निम्या रस्त्यापर्यंत आला.
ए जोडी घातल्या समध्याच्या, अशा लय दानाला पळते तर चरत नाहीत काही नाहीत. असे जोड घातले की मस्त चरते. म्हशीला आणि गाईला धरून घेतलंय. खिलारी म्हैस मोरी चालली, खिलारी पाठीमागून चालायला लागली. असे रिकामे सोडले की मग लय पळात्यात म्हणून यांनी धरून आणलंय. बघा सोयाबीन कसे मस्त आले तर.